बाळापूर उपनगरात श्रीराम मित्र मंडळ व दत्त ग्रुपने आयोजित केलेल्या आमदार चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना रंगला आहे. अंतिम सामना पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींनी सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अंतिम सामना धुळे येथील एसबीएम ग्रुप व दत्त ग्रुप मध्ये रंगला. या अंतिम क्रिकेट सामन्याच्या स्पर्धेत एसबीएम ने अखेर आमदार चषक पटकाविला. या स्पर्धेत एकूण 22 संघांनी प्रवेश नोंदवला होता. या चषक स्पर्धेत यश मिळवणाऱ्या पहिल्या तीन संघांना अनुक्रमे रोख पारितोषिके देऊन गौरवण्यात आले आहे. धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या वतीनं विजयी संघाला प्रथम पारितोषिक 31,000 रुपये देण्यात आले, तर द्वितीय पारितोषिक सामाजिक कार्यकर्ते अमित पवार यांच्या वतीनं 15,000 रुपये देण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते सतीश मराठे यांच्याकडून तृतीय पारितोषिक 7,100 रुपये देण्यात आले. याशिवाय स्पर्धेतील उत्कृष्ट सलग तीन षटकार किंवा सलग तीन विकेट घेणाऱ्या खेळाडूंनाही प्रत्येकी 500 रुपये रोख देऊन गौरवण्यात आला आहे. या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेसाठी दत्तग्रुप व श्रीराम मित्र मंडळाने परिश्रम घेतला आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, सामाजिक कार्यकर्ते अमित पवार, सतीश मराठे यांच्यासह गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित मान्यवर व क्रिकेट प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबाबत अधिक आढावा आमचे प्रतिनिधी योगेश पाटील यांनी घेतला आहे. ब्युरो रिपोर्ट, rajyakarbharnews, Dhule.
बाळापूर उपनगर येथे आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तब्बल 12 दिवस चाललेल्या या स्पर्धेत आज अंतिम सामना रंगला. यात प्रथम बक्षीस धुळे येथील सामन्याने जिंकले, तर दुसरं बक्षीस हे बाळापूर उपनगर येथील सामन्याने जिंकले, तर तिसरं बक्षीस धुळे शहरातील एका टीमने जिंकलेलं आहे. आज आपण या ज्या स्पर्धा आयोजकांकडून जाणून घेऊया की नेमकं या स्पर्धेचा उद्देश काय होता आणि काय सांगणार सर, काय सांगणार तुम्ही? तुम्ही बाळापूर उपनगर येथे स्पर्धा आयोजित केली, काय सांगणार?
मी एकच म्हणेल की अशा प्रकारच्या टुर्नामेंट जर ग्रामीण भागामध्ये भरल्या तर ग्रामीण भागातल्या मुलांना प्रोत्साहन मिळेल आणि ही मंडळी पुढे जाऊन आपली येणारी जी जनरेशन आहे त्यांना मार्गदर्शन करील आणि ते आमच्या गावाचं नाव रोशन करतील. म्हणजे तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर आमच्या गावाचा विद्यार्थी, आमच्या गावाचा खेळाडू जाऊ शकतो, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी होतं. गेल्या 12 दिवसापासून आमचं गाव आणि क्रिकेट एक असं समीकरण झालं, आम्हा सगळ्यांना असं वाटायचं की आम्ही सगळे वानखेडे स्टेडियममध्ये आपल्या डोळ्यांनी हा क्रिकेटचा सामना बघत आहोत. आलेल्या सगळ्या टीमनी अतिशय काटेकोरपणे या ठिकाणी नियमांचं पालन केलेलं आहे. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्याप्रमाणे ते खेळ खेळले जातात, जे नियम पाळले जातात, तेच नियम या ठिकाणी लावण्यात आलेले होते आणि तीन प्रकारची बक्षिसं या ठिकाणी आम्ही दिलेले होते.
तरुणांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं, असंही आपल्याला या सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत काही खेळाडू आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. दादा, काय सांगणार तुम्ही की तुम्ही या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जिंकलेलं आहे, काय सांगणार तुम्ही?
अतिशय खेडीमेडीच्या वातावरणात आम्ही 12 ते 13 दिवसापासून या टीम पिच पाहणी करून, खेळणी करून, सगळे खेळाडूंना खेळवून एकदम आनंदित आहोत आणि आम्हाला द्वितीय बक्षीस मिळालं त्याबद्दल आम्ही आयोजकांचे किंवा ज्यांनी आम्हाला बक्षीस दिलं त्यांचे आभार मानतो.
या स्पर्धेमुळे आम्ही आनंदित आहोत, असंही या स्पर्धकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. rajyakarbharnews, Dhule.